मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन अर्थातच मराठवाड्याला निजामांच्या तावडीतून स्वातंत्र्य मिळालं, पण आजही गरजवंत मराठ्यांना निजामानं सवलती दिल्या होत्या, पण आज त्या सवलतीसुद्धा मराठवाड्यातल्या मराठ्यांना मिळत नाही आहेत. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनासुद्धा ज्या म्हणजे कुणबी म्हणून ओबीसीतून आरक्षण दिलं जावं ही सुद्धा गरजवंत मराठ्यांची मागणी आहे आणि त्या मागणीची लावून धरण्यासाठी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन अर्थातच आज सतरा सप्टेंबर सतरा सप्टेंबरच्या दिवशी उपोषणाला बसलेले आहेत. सरकारनं लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात हाही यामागचा उद्देश आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांच्या पाठीशी आहे आणि सरकारने कुठेही कुठलंही षडयंत्र आखलं तरीसुद्धा आम्ही कायम दादांच्या सोबत आहोत आणि प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोय. अनेक गरजवंत मराठे संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांना भेटण्यासाठी Antarvali सराटीमध्ये येत आहेत, कारण उपोषण नको हे प्रत्येक मराठ्याची भावना आहे, पण उपोषण हे हत्यार संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटलांचं आहे आणि उपोषणाच्या माध्यमातूनच आत्तापर्यंतच्या जेवढ्या मागण्या आहेत त्या मान्य झाल्यात असं दादा बोलताना पाहायला मिळतात. आणि दादांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम सध्या आपण Antarvali सराटीतून करतो आहोत. आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या सर्वांना शुभेच्छा द्याव्यात का या दिवशी संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील उपोषण करतायत याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांच्या मनामध्ये आहे. आणि आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे Antarvali सराटीतून. प्रत्येकापर्यंत प्रत्येक फुटेज पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. अनेक जण या ठिकाणी पोहोचतायत. संघर्षयोद्धे Manoj Jarange पाटील यांच्या तब्येतीची काळजी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांना आहेच आणि दादांच्या विषयी आपण सर्वजण आपल्यापर्यंत म्हणजे जे काही फुटेज आहे किंवा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. आणि सरकारने लवकरात लवकर या लढ्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहावं हाही उद्देश आपल्या सर्वांचा आहे. कारण जर बघितलं तर एक वर्ष सध्या पूर्ण झालेलं आहे, एक वर्ष एक महिना जवळपास उलटून जातो आहे आणि तरीसुद्धा सरकार या आंदोलनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहत नाही याचं दुःख संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरजवंत मराठ्यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यात जर बघितलं सरकार वेगवेगळी कारस्थानं करताना पाहायला मिळत आहे. सरकार संभाजीनगरमध्ये आंदोलन असेल, दादांना अटक करण्याचं असेल किंवा अशा अनेक विषय सरकार मनामध्ये बाळगून या आंदोलनाला कुठेतरी बदनाम करायचा आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी एक दिशाभूल करायची आणि मराठ्यांचं मतदान पदरात पाडून घ्यायचं आणि मराठ्यांना पुन्हा वाऱ्यावर सोडायचं, हे सगळे प्रयत्न प्रस्थापित नेत्यांकडून केली जाताना पाहायला मिळत आहेत. पण प्रस्थापितांच्या विरुद्ध हा गरजवंतांचा लढा आहे आणि गरजवंत मराठे कायम संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत प्रत्येक म्हणजे वेळेस दादा जे सांगतील तोच आदेश आम्ही पाळणार असं सर्वजण या ठिकाणी बोलताना पाहायला मिळत आहेत. कारण आपण दादांच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे, दादांच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये निष्ठा आहे आणि Antarvali सराठीतून हे सर्व फुटेज, हे अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. कारण आज गणेश चतुर्थी अर्थातच गणपती बाप्पांचं विसर्जनाचा दिवस आहे, तरीसुद्धा Antarvali मध्ये अनेक गरजवंत मराठे दादांच्या भेटीला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. कारण बाप्पांचं विसर्जन आहे, पण या ठिकाणी आम्हाला कुठेतरी न्याय द्यावा अशी ही संपूर्ण गरजवंत मराठ्यांची मागणी आहे. आणि आपण पाहतोय संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील आज सतरा सप्टेंबर रात्री बारा वाजल्यापासून उपोषणाला बसलेले आहेत. सतरा सप्टेंबरच्या दिवशी मराठवाड्यामध्ये ध्वजारोहण केलं जातं, आनंद उत्सव साजरा केला जातो, पण मराठ्यांना याचा आनंद तेव्हाच वाटेल ज्या सवलती त्या काळात होत्या, त्या सवलती मिळाल्या होत्या, त्या सवलती तरी तुम्ही आमच्या लागू करा, हैदराबाद गॅजेट तुम्ही लागू करावं, ही सुद्धा विनंती संपूर्ण गरजवंत मराठ्यांची आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहू नये ही भूमिका संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटलांची आहे आणि नक्कीच तीच भूमिका घेऊन दादा लढ्यामध्ये उतरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्या सर्वांपर्यंत हे फुटेज पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत आणि नक्कीच अनेक जण दादांना भेटण्यासाठी, दादांच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे आणि प्रत्येकाच्या मनातला हा आदर, निष्ठा आणि नक्कीच आपण सर्वजण दादांच्या तब्येतीच्या विषयी प्रत्येकाच्या मनामध्ये काळजी आहे, प्रत्येकाला वाटतं की दादांच्या आजूबाजूलाही सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही सर्वजण या ठिकाणी आहोत. आपण पाहत आहे ही सर्व जी मंडळी आहे, मध्ये येताना माणूस सुद्धा त्याच्याकडे लक्ष दिलं जातं. या ठिकाणी आमचे सर्व सहकारी मित्र सुद्धा आहेत आणि त्याच ठिकाणी आपण पाहतोय रामभाऊ सुद्धा सध्या या ठिकाणी आहेत, दादांचे अंगरक्षक आहेत आणि ही सर्व मंडळी सध्या आपण Antarvali सराठीतून हे फुटेज लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं दाखवत आहोत आणि सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत हा लढा पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. ज्या बांधवांपर्यंत हा गरजवंत लढ मराठ्यांचा लढा पोहोचत आहे त्या सर्वांना विनंती आहे, इतरांपर्यंत शेअर करा आणि इतरांपर्यंत शेअर करून नक्कीच या लढ्यातल्या माध्यमातून प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट अ, प्रत्येक फुटेज, प्रत्येक अपडेट आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. आताचं फुटेज आपण पाहतोय Antarvali सराटीतून आहे आणि आपण सर्वजण महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासोबत जुळले जाता आणि आपल्या सर्वांना वाटतं की लाईव्ह कधी सुरू होतं, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद भावांनो. आणि नक्कीच अ, काल अ, एका मित्राचा साखरपुडा होता, त्यामुळे जावं लागलं, पण आजपासून Antarvali सराटीमध्ये आहे आणि कायम तुमच्या अ, सर्वांच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत सर्व फुटेज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. असंच भेटत राहूया. प्रत्येक घडामोडी, प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत लाईव्ह देण्याचं काम आपण करतो आहोत. आणि नक्कीच या ठिकाणी लाईव्ह अनेक चॅनलच्या माध्यमातूनही सुरू आहे, पण प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत, प्रत्येक इथल्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी Uday bhise Patil करतो आहे. आणि अं, या ठिकाणी आपण पाहतोय प्रत्येक अ, घडामोडी लाईव्ह आपल्यापर्यंत देण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. असंच भेटूया. आपला मित्र Uday bhise Patil पुन्हा पत्रकार परिषदेमध्ये लाईव्ह येईल, तोपर्यंत थांबूया, भेटत राहूया. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.